पीएम मोदींच्या हत्येचा कट रचला जातोय, भाजपच्या ज्येष्ठ नेत्याचे खळबळजनक वक्तव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा सत्तेत आले तर भारत जगात शक्तिशाली बनेल, त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हत्येचा कट रचला जातोय असं खळबळजनक वक्तव्य भाजपचे ज्येष्ठ नेते मधुकर चव्हाण यांनी व्यक्त केलेलं आहे. गुहागरमध्ये महायुतीची सभा पार पडली, त्यावेळी मधुकर चव्हाण ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. सावध व्हा, घड्याळाचे काटे पुन्हा उलटे फिरवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पंतप्रधान मोदी पुन्हा सत्तेत आल्यास भारत जगात शक्तिशाली होईल या भीतीने पंतप्रधान मोदी यांच्या हत्येचा कट रचला जातोय. कमळ हा आपला प्राण तर घड्याळ हा आपला श्वास आहे. पुढील महिनाभर घड्याळ नजरेसमोर ठेवून कामाला लागा, आपल्याला मोदींसाठी हात वर करणारा खासदार हवाय, असं आवाहनही मधुकर चव्हाण यांनी केलंय. गुहागरमधील कार्यकर्ता मेळाव्यात भाजप नेते मधुकर चव्हाण यांची शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर यांनी जोरदार टीका केली आहे. अनंत गीते तुम्ही कोणाच्या नेतृत्वाखाली काम करता? तुमचे नेतृत्व उद्धव ठाकरे हे लाचार आहेत, अशी टीका मधुकर चव्हाण यांनी केलेली आहे. बाळासाहेब ठाकरे हे आयुष्यात कोणासमोर झुकले नाहीत, पण उद्धव ठाकरे तुम्ही औरंगजेबासमोर झुकलात, सोनिया गांधी आणि शरद पवारांसोबत समोर झुकलेला आहात, असंही मधुकर चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Guhagar.